नमस्कार मित्रांनो, शब्दरत्नमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सर्वात पहिले ऐकायला मिळतील. मित्रांनो, आजचा विषय आहे तो म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये भाषण कौशल्याचं महत्व. मित्रांनो, राजकारण, समाजकारण, उद्योग, सामाजिक असं कोणतंही क्षेत्र असेल, परंतु आज आपण सर्वात महत्वाचा विषय घेणार आहोत आणि ते म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये भाषण कौशल्याचं महत्व. मित्रांनो, राजकारण हे अत्यंत महत्वाचं क्षेत्र आहे. राजकारणामध्ये देशामध्ये आता सध्याला साधारणतः ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत ते म्हणजे साधारणतः तीन कोटी लोक आणि अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षपणे काम करणारे कोट्यावधी लोक आहेत. मित्रांनो, राजकारण हा प्रभाव करणारा प्रभाव पडणारा सर्वात महत्वाचं क्षेत्र आहे. राजकारणामध्ये तुम्ही असाल तर प्रभावी तुम्हाला राजकारण करायचं असेल आणि तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप जर तुम्हाला जनमानसावरती पाडायचं असेल तर तुम्हाला राजकारणामध्ये राजकीय भाषण आलं पाहिजे. मित्र हो, राजकारण म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीला बोलता येतं, ज्या व्यक्तीला आपले विचार मांडता येतात, ज्या व्यक्तीला आपले मत, आपल्या भावना, आपल्या पक्षाचे विचार त्यांनी सामान्य माणसापर्यंत मांडता येतात, तो व्यक्ती राजकारणामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आजपर्यंत आपण जे काही पक्ष उदयाला आलेले पाहिजे आहेत, त्यांचे संस्थापक असतील, त्यांचे सर्वोच्च नेते असतील, कार्यकर्ते असतील, अशा अनेक लोक आपण जेव्हा पाहतो ना तेव्हा आपल्या समोर एकच गोष्ट येते, राजकीय भाषण कलेचं महत्व. कारण राजकीय भाषण कलेचं महत्व ह्या लोकांनी जाणलं, त्यांनी स्वतः शिकलं, त्यांच्या घरातल्या सदस्यांना शिकवलं, इतर मान्यवरांना शिकवलं आणि राजकारणामध्ये आपली सत्ता प्राप्त करण्यासाठी हळूहळू त्यांनी सभेच्या माध्यमातून आपले विचार लोकांना पटवून दिले. तुम्ही अगदी ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत कार्य करत असाल किंवा तुम्हाला आमदार, खासदार, मंत्री, सरपंच पासून तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समिती, महानगरपालिकेमध्ये जर चांगल्या पद्धतीने जर तुम्हाला काम करायचंय, तिथे निवडून यायचं आहे, तर मित्रांनो तुमच्याकडे पैसा किती असू द्या, तुमच्याकडे कार्यकिर्दी पण असू द्या, परंतु जर तुम्हाला बोलता येत नसेल तर त्या ठिकाणी त्याचा कोणत्याही प्रकारे जास्त उपयोग होणार नाही. या देशामध्ये तुम्ही पाहिलं असेल, स्वातंत्र्य झाल्यापासून आणि स्वातंत्र्याच्या पूर्वी पण मित्र हो, भाषण कौशल्याने अत्यंत चमत्कारिकरित्या कार्य केलेलं आहे. ही कलाच आहे, एक जादू आहे, ती सर्वसामान्य माणसाला आपल्याकडे आकर्षित करते आणि आपल्याला त्याची ताकद एकाग्र होऊन आपली शक्ती वाढते. तुम्हाला पण एक चांगला राजकीय नेता व्हायचा असेल तर भाषण कौशल्य शिका. भाषण कौशल्य शिकण्यासाठी काय करावं लागतं तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर शब्दरत्न भाषण अकॅडमीचे ऑनलाईन भाषण कौशल्य आणि ऑफलाईन भाषण कौशल्य अशा दोन्ही माध्यमातून आपण तुम्हाला या प्रशिक्षणाची ट्रेनिंग देतो. तुम्हाला जर शिकायची असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि मित्रांनो, आता ही कला का महत्वाची आहे, ती यासाठी महत्वाची आहे कारण या राजकारणामध्ये तुम्ही पण पाहिलं आहे आणि मी पण पाहत आहे, कोट्यवधी रुपये लोक पाण्यामध्ये टाकतात राजकारणाच्या करिअरसाठी, म्हणजे लावतात ते काम करण्यासाठी वगैरे, कार्यकर्त्यावर खर्च करतात, पक्षावर खर्च करतात आणि ते शेवट त्यांचं जे काही पद प्राप्त करण्याचं असतं, इलेक्शनमध्ये जे काही स्वप्न असतं ते स्वप्न स्वप्न राहतं. कारण एक आहे, ते फक्त त्यांना भाषण येत नसल्यामुळे. असे अनेक लोक आहेत ज्यांनी स्वतःचे पद सोडलेले आहेत, ज्यांनी सत्ता सोडलेली आहे, ज्यांच्याकडे स्वतःहून पद चालत आलेत, परंतु बोलता येत नसल्यामुळे त्यांनी पद सोडलेले आहेत. मित्रांनो, मला हेच सांगायचंय, थोडंफार फक्त तुम्हाला या कलेच्या बाबतीमध्ये स्वतः मनावर घ्यायचंय, थोडंसं फक्त सिरियस होऊन तुम्हाला ही कला शिकायसाठी वेळ द्यायचा आहे. तुम्ही जर थोडा जरी तुम्ही या कलेला जर वेळ दिला तर तुमचं राजकीय करिअर हे मोठ्या उंचीवर गेलेलं असेल, हे मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगतो. मित्रांनो, तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर मी यापूर्वीच तुम्हाला सांगितलंय, तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि राजकीय करिअरला मोठ्या उंचीवर घेऊन जा. भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.